सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
क्रांती कार्यस्थळावर रक्तदान शिबिराला मोठा प्रतिसाद. तुम्ही केलेलं रक्तदान एखाद्याचे प्राण वाचवू शकते, त्यामुळे रक्तदानाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. शरद लाड. क्रांती चॅरिटेबल ट्रस्ट व शरद आत्मनिर्भर अभियान पलूस कडेगाव यांच्यामार्फत क्रांती अग्रणी डॉक्टर जी डी बापू लाड सहकारी साखर कारखाना कुंडल कार्यस्थळावर रक्तदान शिबिर घेण्यात आलं होतं. सदर शिबिराचे उद्घाटन कारखान्याचे अध्यक्ष शरद लाड यांनी केले. दुपारी तीन वाजेपर्यंत एकशे सत्याऐंशी लोकांनी रक्तदान केले. अपघातात झालेल्या अतिरिक्त रक्तस्राव, थॅलेसेमिया, रक्तक्षय, रक्ताचा कर्करोग, प्रसूतीपश्चात रक्तस्राव, शस्त्रक्रिया आणि इतर गंभीर आजारांमध्ये योग्य वेळी रुग्णाला रक्त मिळाले नाही तर तो रुग्ण दगावण्याची शक्यता असते. अशा वेळी एका मानवाचेच रक्त दुसऱ्या मानवाचे प्राण वाचवू शकते, कारण मानवाचे रक्त कोणत्याही कारखान्यात तयार होत नाही व दुसऱ्या कोणत्याही प्राण्याचे रक्त मानवासाठी उपयोगात येऊ शकत नाही. महाराष्ट्र राज्यात रुग्णांसाठी दरवर्षी सुमारे साडेसात लाख बाटल्या रक्त लागते. ही गरज सत्तर ते पंच्याहत्तर टक्के पर्यायी बदली रक्तदाता किंवा व्यावसायिक रक्तदात्याकडून भागवली जाते. रक्त न मिळाल्यामुळे मृत्यूचे प्रमाण देशभरात पंधरा ते वीस टक्के आहे. भारतात केवळ शून्य पूर्णांक सहा टक्के लोक रक्तदान करतात. मानवाच्या शरीरामध्ये साडेचार ते पाच लिटर रक्त असतं. रक्तदानाच्या वेळी केवळ तीनशे मिली रक्त काढले जाते. प्रत्येक रक्तदानानंतर साधारण छत्तीस तासांमध्ये शरीरात रक्ताची पातळी पूर्ववत होते. तसेच साधारण दोन ते तीन आठवड्यामध्ये रक्तपेशीही पूर्ववत होतात. रक्तदान केल्याने कोणताही त्रास किंवा इजा होत नाही, त्यामुळे रक्तदानाचे प्रमाण वाढायला हवे, असे मत कारखान्याचे अध्यक्ष शरद लाड यांनी व्यक्त केलं. यावेळी कारखान्याचे संचालक वैभव पवार, कार्यकारी संचालक आप्पासाहेब कोरे, सेक्रेटरी वीरेंद्र देशमुख, शरद आत्मनिर्भर अभियानाचे उपाध्यक्ष दीपक मदने, संचालक विनायक महाडिक, सुरेश शिंगटे, कुंडल ग्रामपंचायत सदस्य किरण लाड, शंकर पवार, तडसरचे ग्रामपंचायत सदस्य विराज पवार, विनोद पानबुडे, सचिव प्रदीप विभुते, सुनील एडके तसेच जिल्हा परिषद गटाचे विभागीय संघटक, कर्मचारी यांच्यासह वैद्यकीय अधिकारी वर्ग उपस्थित होता.